हा, ती कालची व्हिडिओ का नाही टाकली का यूट्यूबला?
Am I speaking with Sakshi Khandre? This
Speaker. Welcome back to our new blog. तर गाईज, आजचा ब्लॉग आहे ना खूप इंटरेस्टिंग होने वाला आहे. आजचा ब्लॉग खरंच खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि खूप हास्यमय होणार आहे, त्यामुळे ब्लॉगला शेवटपर्यंत करंट राहा. आज आपण करणार आहे prank call. हा prank call तो पण बहिणीला. तर कसा करणार आहे, काय करणार आहे, काय सांगणार आहे, सगळं सांगणार आहे, पण ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला जरा येणं वेळ घालवता आपण करूया आजच्या ब्लॉगला सुरुवात. तर मी आधीच डिस्क्लेमर देतो की या व्हिडिओमुळे कोणालाही माझ्यामुळे त्रास होणार नाही. हा व्हिडिओ केवळ तुमच्या मनोरंजनासाठी तयार केलेला आहे आणि हा फक्त आणि फक्त एक प्रँक आहे. तर चला आता वळूया आपण प्रँककडं. तर तुम्हाला सांगतो प्रँक काय करायचा आहे. तर मी प्रँक करणार आहे माझ्या सिस्टरला. तिचंसुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे. मी याच्या डिस्क्रिप्शनच्या बॉक्समध्ये लिंक देईल, तिच्या चॅनलसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवरती दिलं आहे नेम तिचं, म्हणजे चॅनलचं. सो तिच्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर आता मी तुम्हाला सांगतो मी प्रँक काय करणार आहे. तर तिचंसुद्धा एक माझ्या बहिणीचे सुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे. तिने नाही का म्हणजे गेमिंगचे, कुकिंगचे आणि असे डेली ब्लॉगचे नाही का 2-3 कंटेंट थोडेफार मिक्स केलेले. तर मी तिला असं सांगणार आहे की एक AI voice generate केला आहे, म्हणजे मी स्वतः नाही बोललेलो, एक AI voice generate केलेलं आहे. आणि आम्ही आता काय करणार आहे, एक मोबाईलवर नाही ना दुसऱ्या मोबाईलवरनं, म्हणजे ज्याच्यात तिचा नंबर सेव्ह नाही तो दुसरा मोबाईल घेणार आणि त्याच्यातनं तिला कॉल करणार.
ठीक है, समझ गया।
आणि जो AI generated voice आहे तो साईडने असं लावणार आणि लगेच कॉल कट करणार.
ठीक है।
आणि मग नंतर मग आपण बघायचं ती काय करते, ती मला कॉल करते, दुसरं कोणाला करते किंवा मग काहीच नाही करत. तर आता आपण काय करूया, तिला दुसऱ्या मोबाईलवरनं कॉल करूया आणि तो व्हॉइस इथं साईडला लावूया, बघूया आता ती काय बोलते. तोपर्यंत लावते हे पासवर्ड काय. तर गाईज इथे आहे एक माझा फ्रेंड, त्याला मोबाईल आणायला लावला आहे मी. आणि मोबाईल पण त्याला मी त्याच्या मम्मीचा आणायला लावला का तर तिने जर ट्रू कॉलरला सर्च केला, हा व्हॉइस आहे ना एक फिमेलचा आहे, फिमेलचा बनवलेला आहे. म्हणजे मग तिला तिने जरी सर्च केला ह्याच्यावरती ट्रू कॉलरवरती तरी म्हणजे थोडंफार तिला हे वाटेल की ही लेडीजच होती, कारण जर बॉयचा आणला किंवा माणसाचा आणला तर तिला कळण लगेच.
बड़ा हरामी हो बेटा।
बरं का म्हणते काय बाबा, बाबा असं कधी होऊ नको देऊ, हे फक्त प्रँक आहे.
376398. मला एकदा वॉइस बघू दे, बरोबर आहे का सगळं? गाईस तुम्हाला वॉइस ऐकू का कसं आहे? थांबा, तुम्हाला पण ऐकवतो, पण सगळं नको ऐकवायला, सगळं ऐकवलं तर इथंच दिवस आहे ना आपलं.
Hello ma'am. I'm calling from the YouTube India support team. Am I speaking with Sakshi Khandve? This call is regarding your YouTube channel, Me Sakhu. We have attempted to reach you via email 3 times, but unfortunately.
बस, आता आपण डायरेक्ट इथं ऐकूया, तर मग व्हिडिओ खूप लेंदी होईल.
Hello.
इथं स्टॉप करतो, म्हणजे लगेच कॉल उचलला की ह्याचा आवाज वगैरे फुल आहे का?
वर.
स्पीकरला ठेवलाय गाईज, खूप मजा.
Your call has been forwarded to voicemail. The person you're trying to reach is not available.
हां गाईज, परत लावतो कॉल आता. रिंग वाजती.
Your call has been forwarded to voicemail. The person you're trying to reach is not available. At the tone, please record.
आहे. ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा
3 days later.
तर गाईज, 3-4 दिवसापूर्वी आपण prank call केला होता, पण तो काहीतरी व्हॉइसमेल दाखवत होता, त्याच्यामुळं ते काही सक्सेस झालं नाही. आता आपण परत कॉल करणार आहे आणि हाच आता व्हिडिओ कंटिन्यू करूया. पुढे लावून नंबर सांगतो बरं.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
अरे यार,
कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. डायल केलेला number सध्या व्यस्त आहे.
Your call is being transferred.
अरे सारखी व्यस्त असते हिला काय.
थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है.
आपण परत
कृपया थोड़े समय पश्चात
आपला पचकावडा होणार परत.
अच्छा. <laughs>
प्रयास करें. The number you have dialed is currently busy. Please.
मी करून एकदा बघू का? काहीतरी रिझन सांगतो तुला, असंच कट कर, बघू दे, मी करून एकदा बघतो.
Your call has been forwarded to voicemail. The person you're trying to reach is not available. At the tone, please record your message. When you have finished recording, you may hang up.
लागतो का नाही? लागलं लागलं. हॅलो, ती कालची व्हिडिओ का नाही टाकली का यूट्यूबला?
अरे इकडे रेंज नाही.
रेंज नाही का? तरी म्हणलं इंस्टाग्रामला टाकली, यूट्यूबला का नाही टाकली? आता काय करते ते?
काय नाही खाते.
हा हा,
काय करतोय?
काय नाही बसलोय
जेवला का?
मी ना. हा जेवलो ना, तू जेवली का? आज सुट्टीत असेल ना तिला?
हा.
व्हिडिओ काढ म्हणा.
हा, काढते काढते.
हा
करू का नंतर?
हा, कट केला गाईज, कॉल कट केला, कट केला गाईज. मला हे दुःख चेहऱ्याने सांगायला लागते की आपला प्रँक अनसक्सेस झालाय. त्याच्यापर्यंत जातच नाही राव कॉल, ती कट करते. जाऊ दे, पण आपण हा सक्सेस नाही झाला तर नंतर कधीतरी एखादा चांगला असा प्रँक करू आणि तो सक्सेस होईल याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू आणि तुमच्या पुढे सादर करू नक्कीच. जाऊ दे, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नाही मला माहीत नाही, कारण का आपलं प्रँक अनसक्सेस झालं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, चलो.